नमस्कार, the unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण ECONOMY शी निगडीत, अर्थव्यवस्थेशी निगडीत ज्या काही वेगवेगळ्या सद्यस्थितीशी निगडीत असलेल्या घडामोडी आहेत त्यांची एक सिरीज घेऊन येत आहे. आता यामध्ये आपण जर बघितलं तर ECONOMY मध्ये आपल्याला जे काही अनेक इव्हेंट्स दिसतात, वेगवेगळ्या घडामोडी दिसतात. आता ते आपण कधी पेपरमध्ये वाचताना असतं, कधी सोशल मीडियावर चर्चेत असतं, किंवा आता आपण अभ्यास करत असताना आपल्याला काही कन्सेप्ट वाचनात येतात, बरोबर ना? म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासामध्ये, प्रिलिम्समध्ये, मेन्समध्ये, तसंच आपण दैनंदिन चर्चेमध्ये सुद्धा काही गोष्टी आपल्याला दिसतात. तर ह्या जे काही इश्यूज असतात करंट रिलेटेड काही इव्हेंट्स असतात, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात येतं की त्याच्यात अनेक कन्सेप्ट असतात, बरोबर ना? त्या एकमेकाशी निगडीत असतात, त्याचे एकमेकावर परिणाम असतात आणि त्या त्याला एक संगती असते. म्हणजे मागच्या घडलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याशी त्याचा काहीतरी एक संदर्भ असतो आणि त्याचा वेगवेगळ्या घटकावर पण परिणाम होत असतो, वेगवेगळ्या घटकावर वेगवेगळ्या पद्धतीचा परिणाम होत असतो, बरोबर? म्हणजे अशा प्रकारच्या जे काही इव्हेंट्स आहेत किंवा अशा प्रकारच्या ज्या बाबी आहेत त्यांच्याशी आज आपण एक चर्चा करणार आहोत. म्हणजे त्यामध्ये मग त्या कन्सेप्ट काय आहे, त्या कन्सेप्टशी निगडीत सद वेगवेगळ्या म्हणजे ग्लोबल इश्यूज काय आहे किंवा भारताशी निगडीत काय प्रश्न आहेत, या सर्व गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. आज आपण पहिला जो काही टॉपिक घेणार आहोत तो आहे चलनवाढीशी निगडीत सद्यस्थिती, बरोबर ना? म्हणजे CURRENT ISSUES जे चलनवाढीशी निगडीत, Inflation. आता इथं जर आपण बघितलं असेल, Inflation ही जी टर्म आहे, इंग्लिशमध्ये Inflation म्हणतात, बरोबर? आता यामध्ये आपण जर बघितलं तर हा जरा शब्द आपल्याला थोडा तितकासा प्रचलित वाटत नाही, बरोबर ना? महागाई हा शब्द जरा थोडा जास्त वा प्रचलित आहे, बरोबर ना? याच्याशी निगडीत वेगवेगळ्या काही इश्यूज आहेत, घडामोडी आहेत, त्याच्याशी निगडीत असलेल्या कन्सेप्ट आहेत, त्या आज आपण चर्चा त्याची करणार आहोत, बरोबर? आता चलनवाढीचा दर म्हणजे काय? एक सर्वसाधारणरित्या चलनवाढ म्हणजे असं नसतं की महागाई जास्त कमी, ही सापेक्ष गोष्ट आहे, बरोबर ना? पण आता आपण जर बघितलं असेल इकॉनॉमिक्समध्ये प्रत्येक गोष्ट प्रिसाइजली पाहणं गरजेचं आहे, अचूकरित्या पाहणं गरजेचं आहे. It should have some mathematical precision, बरोबर? म्हणजे आपण म्हणू की सांख्यिकीय स्वरूपात ती गोष्ट पाहणं गरजेचं आहे. म्हणजे महागाई जास्त कमी असं म्हणण्यापेक्षा तर this is a there is a rate of inflation, म्हणजे चलनवाढीचा दर, रेट ऑफ Inflation.
हा महत्वाचा आहे, बरोबर ना? पण काय असते पण चलनवाढ? हे चलनवाढ म्हणजे चलनवाढीचा दर सुद्धा खूप महत्वाचा घटक आहे, बरोबर ना? मग आपल्या लक्षात येतं की अर्थव्यवस्थेमध्ये वस्तू आणि सेवांच्या किमती यामध्ये बदल होत असतो, बरोबर ना? ह्या बदलांचा जो दर असतो, म्हणजे ज्या वस्तू आणि सेवा ज्या आहेत त्या वस्तू आणि सेवांच्या बदलांचा जो दर आहे तो दर म्हणजे चलनवाढीचा दर. म्हणजे जी याला आपण म्हणतो किंमत पातळी म्हणतो, म्हणजे प्राइस लेवल असा सुद्धा शब्द बऱ्याच वेळा वापरला जातो. किंमत पातळी म्हणजे वस्तू आणि सेवांच्या किमतीमध्ये होणारा बदल. म्हणजे आता याच्यामध्ये बदल जो असतो तो कसा बदल, म्हणजे बदल बघताना सुद्धा आपल्याला कशाच तरी अगेन्स्ट बघावा लागतो, म्हणजे कशाच्या तरी आधारावर चेंज करावा लागतो. याच्यामध्ये आपण म्हणतो की मागच्या तुलनेत, मागच्या आठवड्याच्या तुलनेत, मागच्या वर्षीच्या तुलनेत, मागच्या महिन्याच्या तुलनेत जो काही किमतीत बदल झालेला आहे किंमत पातळीत, याची एक सर्वसाधारणतः सांख्यिकीय बदल जो आहे तो म्हणजे रेट ऑफ Inflation, बरोबर. आता यामध्ये आपल्या लक्षात येतं, मग आता रेट ऑफ Inflation ची व्याख्या आपण पाहिली, बरोबर ना? म्हणजे आपण परत एकदा रेट ऑफ इन्फ्लेशनची व्याख्या पाहिलेली असत. अर्थव्यवस्थेतील वस्तू आणि सेवांच्या किमती, सरासरी किमतीतील बदलाचे ॲव्हरेज प्राइस लेवल, बरोबर ना, गुड्स अँड सर्व्हिसेस या बदलांचा दराला आपण रेट ऑफ Inflation किंवा चलनवाढीचा दर म्हणतो, बरोबर. पण आता एक लक्षात घ्या की म्हणजे चलनवाढीचा दर, महागाईचा दर असं आपण याला म्हणतो, मग ती किती असली पाहिजे? बऱ्याच वेळा जास्त असली पाहिजे का कमी असली पाहिजे? ती याचा अर्थ असा आहे की ती योग्य प्रमाणात असली पाहिजे, बरोबर ना? म्हणजे अर्थव्यवस्थेची जे काही चलनवाढीचा जो दर आहे तो राईट राईट प्लेस राईट लेवलला पाहिजे, बरोबर ना? म्हणजे सर्व आपण जर विचार केला, टेम्परेचर लेवल आहे, टेम्परेचर ते किती असलं पाहिजे? ऑप्टिमम लेवलला असलं पाहिजे. ते जास्तही असू नये आणि एका मर्यादेपेक्षा कमी असू नये, बरोबर ना? योग्य प्रमाणात असेल तर ते वातावरणाच्या दृष्टीने चांगलं असतं, बरोबर ना? हे अशा आपल्याला असं असंख्य गोष्टी आहेत. आपल्याला कोणत्याही गोष्टीसाठी जशा पद्धतीने एक ऑप्टिमम लेवल असते, एक पर्याप्त पातळी असते, सर्वसाधारण पातळी असते, तशा पद्धतीने ते योग्य प्रमाणात असणं गरजेचं आहे, बरोबर ना? मग चलनवाढीचा दर हा योग्य प्रमाणात असणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये योग्य प्रमाणात का असलं पाहिजे? तर आर्थिक वृद्धीला चालना देणे, इकॉनॉमिक ग्रोथ. आर्थिक वृद्धी म्हणजे परत जीडीपी वाढ, आपला जीडीपी वाढ हा बऱ्यापैकी प्रचलित शब्द आहे, बरोबर ना? ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट, एका आर्थिक वर्षामध्ये निर्माण होणाऱ्या वस्तू आणि सेवांच्या किमतीत होणारा बदल, सॉरी एका आर्थिक वर्षामध्ये वस्तू आणि सेवांच्या उत्पादनात किमतीनुसार होणारा बदल म्हणजे आपण म्हणू जीडीपी वाढ, म्हणजे ग्रोथ रेट, तो योग्य असला पाहिजे, आपला जास्त असला पाहिजे, बरोबर ना? आणि किंमत स्थैर्य, किंमत पातळी योग्य प्रमाणात असण्यासाठी चलनवाढीचा दर हा आपल्याला योग्य प्रमाणात असला पाहिजे. मग आता सर्वसाधारणरित्या तो मोजला कसा जातो, तर मोजण्यासाठी वेगवेगळी मापनं आहेत, बरोबर ना? आपण ते नेक्स्ट टाइम आपण डिस्कस करू. पण त्यातल्या त्यात आत्ता सध्या भारतामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि ऍक्च्युली अजून एक तुम्ही टर्म ऐकले असेल, मॉनिटरी पॉलिसी कमिटी, चलन विषयक धोरण समिती. आता हे रिझर्व्ह बँक आपण जर बघितलं तर याच्यावर सारखं याच्यावर काय करत असते, नियंत्रण ठेवत असते, बरोबर ना? की चलनवाढीचा दर किती प्रमाणात असला पाहिजे, बरोबर ना? आणि ही चलनविषयक धोरण समिती जी असते ती त्या संदर्भात आपलं धोरण जाहीर करून त्यासाठीचा धोरणात्मक दर निश्चित करतो, बरोबर ना? आणि त्यानुसार हा जो दर आहे तो दर हा सर्वसाधारणरित्या चार टक्के इतका असला पाहिजे, बरोबर ना? म्हणजे चलनवाढीचा दर आपण मागशी म्हटलं योग्य पातळीवर असला पाहिजे. आर्थिक वृद्धीसाठी आणि किंमत स्थैर्यासाठी चलनवाढीचा दर हा योग्य प्रमाणात असला पाहिजे आणि तो चार टक्क्याच्या असा असला पाहिजे. आणि याला एक मार्जिन दिलेलं आहे परत, plus or minus two percent, म्हणजे दोन टक्के ते सहा टक्के. म्हणजे आपण जर बघितलं चार आणि दोन सहा, चार अधिक दोन सहा टक्क्यापेक्षा जास्त नको आणि दोन टक्क्यापेक्षा कमी नको. आणि हा कसा मोजला जातो? आता सध्याचं जे आपण एक दिलेलं आहे मॅन्डेट ते असं आहे, कंझ्युमर प्राइस इंडेक्स, ग्राहक किमतीचा निर्देशांक कंबाईन, ग्राहक किमतीचा निर्देशांक एकत्रित, ग्राहक किंमत निर्देशांक एकत्रित ओके, हा ग्राहक किंमत निर्देशांक जो एकत्रित आहे याच्या सर्वसाधारणरित्या हा जो मोजला जातो याच्यानुसार ठरतो की ह्या लेवलमध्ये तो असला पाहिजे, हे योग्य प्रमाणात असलं पाहिजे, बरोबर. हे सहा टक्क्यापेक्षा जास्त झालं तर काय होईल? हे ऍक्च्युअली याच्यामुळं किमती खूप वेगाने वाढतील, महागाई निर्माण होईल आणि साहजिकच ग्राहकावर त्याचा तीव्र परिणाम होईल, बरोबर ना. त्यामुळे ते योग्य प्रमाणात असणं गरजेचं आहे, एका मर्यादेपेक्षा जास्तही जास्त नकोय, बरोबर. आता याच्यापेक्षा दोन टक्क्यापेक्षा कमी व्हायला लागलं तर काय होईल? डिफ्लेशनरी टेंडन्सीज. अजून एक टर्म आहे पहा, चलन घट, डिफ्लेशन. आता याचा अर्थ काय असतो? चलन घट म्हणजे ज्यावेळेस किमती खाली यायला लागतात, म्हणजे शून्य टक्क्यापेक्षा खाली, म्हणजे वस्तूच्या किमती कमी कमी व्हायला लागतात, त्यावेळेस उत्पादकांच्या प्रेरणा नष्ट होतात आणि साहजिकच उत्पादन पातळी घटते. उत्पादन पातळी घटल्यावर काय होणार आहे? रोजगार निर्मितीवर त्याचा नकारात्मक परिणाम होतो आणि अर्थव्यवस्थेचा वृद्धी दर, आपण मागाशी बघितलं पहा, इकॉनॉमिक ग्रोथ, जीडीपी दर घटायला लागतो, बरोबर ना. मग जीडीपी घटल्यानंतर परत काय होईल? साहजिकच बऱ्याच गोष्टी प्रश्न निर्माण होतील, रोजगार जातील, लोकांची उत्पन्न पातळी घटू शकते आणि अर्थव्यवस्थेमध्ये आपण म्हणूया की काही अंशी मंदीच्या स्थितीकडे अर्थव्यवस्थेना रिसेशनरी लेवलला जाऊ शकते, बरोबर. आणि त्यामुळं याच्या खाली जायला नको, बरोबर ना. आता आपण जर बघितलं यानुसार अशी धोरणं होत असतात आणि त्याच्यावर वेगवेगळे परिणाम होतात, बाहेरचे फॅक्टर्स पडलात. आपण जर बघितलं की आपली अर्थव्यवस्था एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडलेली आहे. आणि त्यामुळं आता आपल्या देशातल्या जशा गोष्टींचा आपल्या अर्थव्यवस्थेवर परिणाम पडतो तसा बाहेरच्या देशांचा पण. आणि असं हे काही भारतातच असं हे चेक केलं जातं, हे नियंत्रित केलं जातं, हे रेग्युलेट केलं जातं, नियमन केलं जातं असं नाहीये. हे वेगवेगळ्या प्रत्येक देशात, वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक देशात हे अशा पद्धतीचं नियमन केलं जातं. आता याच्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं, एक फेडरल रिझर्व्ह हा कदाचित तुम्ही शब्द ऐकला असेल, बरोबर ना. फेडरल रिझर्व्ह ही अमेरिकेतील अमेरिकेतील काय आहे? मध्यवर्ती बँक, सेंट्रल बँक आहे. मध्यवर्ती बँक म्हणजे ही आता भारतामधली मध्यवर्ती बँक कोणती आहे? India Central Bank, R B I, Reserve Bank of India ही काय आहे? भारताची मध्यवर्ती बँक आहे, बरोबर. तशीच अमेरिकेतली फेडरल रिझर्व्ह. आता तुम्ही जर वाचला असेल पेपरमध्ये, मध्यंतरी अर्धा टक्के फेडरल रिझर्व्हने इंटरेस्ट रेट किंवा त्या फेडरल रिझर्व्हने व्याजदरात अर्धा टक्के कपात केली, बरोबर. आता याचा संपूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम झाला, म्हणजे वेगवेगळा परिणाम झाला. प्रत्येक घटकाशी निगडीत असलेले परिणाम वेगवेगळे असतात, बरोबर ना. भारताच्या अर्थव्यवस्थेतल्या पण वेगवेगळ्या घटकावर त्याचा परिणाम झाला, बरोबर. आता हे जर आपण बघितलं असेल, आज आपण हे का कॉन्टेक्स्ट म्हणून आपण मग म्हटलं करंट कॉन्टेक्स्ट, तर तुम्ही जर बघितलं असेल की आत्ताचा जो टप्पा आहे हा आपण म्हणू की पोस्ट कोविड, कोविड नंतर किंवा कोविडच्या कालावधीमध्ये जगातल्या प्रत्येक देशाच्या अर्थव्यवस्थेत वेगवेगळे बदल झाले, बरोबर ना. कोविड आल्यानंतर काय झालं, ग्रोथ रेट डाऊन झाली, वस्तू सेवांची मागणी घटली, Inflation बऱ्याच देशात घटलं, चलनवाढीचा दर घटला आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी काय केलं, पंप करावा लागतो पैसा, बरोबर ना. विशेषतः अमेरिकेमध्ये तो पैसा खूप मोठ्या प्रमाणात पंप केला. पंप केला म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये तो पैसा मोठ्या प्रमाणात आणला जातो आणि मग असं केल्यानंतर Inflation वाढलं अमेरिकेत, बरोबर. आणि Inflation वाढल्यानंतर तो कट कर, Inflation नियंत्रित करण्यासाठी व्याजदरात वाढ केली. व्याजदरात वाढ केल्यामुळे काय झालं, परत आता तिथं काय झालं की Inflation काही अंशी योग्य प्रमाणात आलंय, बरोबर ना. आता त्यांच्या अंदाजानुसार, परत तिथल्या त्या सिच्युएशननुसार, त्यांच्या एकंदरीत धोरणानुसार मग आता त्यांनी काय करायला सुरुवात केली, हळूहळू व्याजदरात कपात केली, बरोबर. असे ही जी काही धोरणं आहे ही जगातल्या सगळ्या अर्थव्यवस्थेत करावं लागतात. म्हणजे याचा अर्थ काय, आपण म्हणूयात की ते नियंत्रित करण्यासाठी, योग्य प्रमाणात आणण्यासाठी धोरणं ठरवण्यासाठी एक मध्यवर्ती बँक आपली धोरण राबवते, बरोबर. आपण हे फेडरल रिझर्व्ह सांगितलं, रिझर्व्ह बँकेचं मगाशी बघितलं, बरोबर ना, त्या चलनविषयक धोरण समितीचं बघितलं. तसंच अजून एक आहे राजकोषीय धोरण. आरबीआय कोणतं धोरण ठरवतं, मॉनिटरी पॉलिसी, बरोबर ना. आणि राजकोषीय धोरण कोण ठरवतं, शासन, बरोबर. चलनविषयक धोरणात आता ऍक्च्युली इथं मॉनिटरी पॉलिसीच्या बाबतीत आपण मगाशी बघितलं की मॉनिटरी पॉलिसी कमिटी पण आहे, बरोबर. आता आपण याचा एखाद्या करंट मध्ये आपण करंट इश्यूच्या मध्ये त्याचं डिटेल डिस्कशन करू. पण आता ही मॉनिटरी पॉलिसी कमिटी जी आहे याच्यामध्ये सहा सदस्य असतात, सहा सदस्य, आणि हे धोरणात्मक दर निश्चित करतं, बरोबर. आता ते धोरणात्मक दर निश्चित केल्यानंतर त्या धोरणात्मक दरामध्ये त्या रेपो रेट हा खूप महत्वाचा आहे, रेपो रेट निश्चित करतं. आणि ही जी समिती आहे या समितीमध्ये सहा सदस्य असतात, तीन केंद्र शासनाने नेमलेले असतात, तीन आरबीआयचे असतात आणि आरबीआय मध्ये रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर आणि आरबीआय निश्चित केलेले अधिकारी, असे सहा जणांची ही समिती असते. आणि ही त्या ठिकाणी काय करते, ह्या धोरणामध्ये पॉलिसी रेट, धोरणात्मक दर निश्चित करते. आणि शासनाद्वारे राजकोषीय धोरण जे ठरवण्यात येतं त्याच्यानुसार सुद्धा नियंत्रित केलं जातं. म्हणजे आता याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल की फक्त चलनविषयक धोरणाचाच फक्त महागाईवर परिणाम नसतो. आता वस्तू सेवांचा कधी कधी काय होतो, तुटवडा निर्माण होतो, टंचाई निर्माण होते, मग त्या बाजारपेठेत आणावे लागतात, बरोबर ना. मग कधी कधी त्याच्या उत्पादनाला चालना द्यावी लागते. जर खूपच तुटवडा आला तर आपल्याला त्या आयात करून बाजारपेठेत आणावं लागतात, बरोबर. किंवा आपण जर बघितलं तर वस्तूवर अप्रत्यक्ष कर आकारला जातो, वस्तू आणि सेवावर. आता एक जीएसटी नावाचा कर माहिती असेल सगळ्यांना, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, वस्तू आणि सेवा कर, बरोबर. पण आता जर आपण बघितलं तर तो करावर सुद्धा काय केलं जातं, नियंत्रण आणले जातं, करात कपात केली जाते अप्रत्यक्ष करात. म्हणजे समजा उदाहरणार्थ वस्तू सेवांचा अप्रत्यक्ष करात कपात केली की काय केलं जातं, वस्तू सेवांच्या किमती काय होऊ शकतात, कमी होऊ शकतात त्या. म्हणजे आता या ठिकाणी स्पेसिफिक केलं जातं, म्हणजे सरसकट करण्यापेक्षा ज्या वस्तूंच्या किमतीवर तो परिणाम झालेला आहे अशा पद्धतीची धोरणं शासनाद्वारे राबवण्यात येतात आणि अशा पद्धतीने ही चलनवाढ जी गोष्ट आहे ती नियंत्रित करण्यात येते, नियंत्रित म्हणजे योग्य प्रमाणात. आता जर बघितलं असेल म्हणजे आता यामध्ये तुम्ही जर किंमत वाढीचा जो काही विषय आहे किंवा चलनवाढ आहे त्याचा रोजगार निर्मितीवर परिणाम होतो, लोकांच्या जीवनमानावर परिणाम होतो, नंतर आर्थिक वृद्धीवर परिणाम होतो, अर्थव्यवस्थेतलं जे काही एक वेगवेगळे घटक आहेत त्या उत्पादन पद्धतीवर त्याचा परिणाम होतो. आणि सर्वसाधारणरित्या आपण जर बघितलं असेल आता मग याच्यामध्ये अनेक काही जॉग्राफिक फॅक्टर्स असतात, काही वातावरणाशी निगडीत असतात. समजा उदाहरणार्थ मान्सून आहे, मोसमी हवामान आहे, त्याचा सुद्धा परिणाम होतो, पण त्याचा सुद्धा वस्तू आपल्या शेतमालाच्या उत्पादनावर परिणाम होत असतो. ह्या सगळ्यांच्या गोष्टींचा आपल्याला दैनंदिन जीवनात दिसतं. पण ह्या ज्या गोष्टी आहेत, पण या गोष्टीवर वेगवेगळ्या पद्धतीने शासन म्हणजे राजकोषीय धोरणाद्वारे आणि आरबीआय चलनविषयक धोरणाद्वारे, आणि ही एक यंत्रणा आहे चलनविषयक धोरण समिती, ती पॉलिसी रेटच्या द्वारे अशा पद्धतीने ती यंत्रणा काम करत असते. अशा रीतीने हे वेगवेगळे घटक एकमेकाशी निगडीत आहेत. आता आपण पुढच्या सिरीजमध्ये एका वेगळ्या विषयांसह आणि वेगवेगळ्या टर्म्ससह आपण त्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. म्हणजे आता ही सिरीजमध्ये आपण पुढचा जो टप्पा आहे किंवा पुढचे जे CURRENT ISSUES आहेत त्याच्यावर डिस्कस करणार आहोत. Thank you very much.